Nagpur चे पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सध्या आपल्या सोबत आहेत. रवींद्रजी, सध्या त्या ठिकाणी कशी परिस्थिती आहे, नियंत्रणात आलेली आहे का, काय आपल्याकडे इनपुट्स?
परिस्थिती सध्या नियंत्रणात आहे, असं कुठलाही प्रकार चालू नाहीये. आणि परंतु एक आहे की जे याच्यात इन्व्हॉल्ड होते त्यांना आम्ही शोधतोय, कारण जे व्हिडिओमध्ये आलेले आहेत किंवा जे सीसीटीव्ही मध्ये जे दिसत आहे ते सगळ्यांना आम्ही शोधतो आहे आणि जे त्यांचे नाव समोर आहे त्याच्यावर आम्ही कारवाई सध्या करतो आहे.
काही वेळापूर्वी मोठ्या संख्येने जमाव त्या ठिकाणी दिसत होता, आत्ताची सध्याची काय परिस्थिती आहे? काही वेळापूर्वी विखुरलेल्या अवस्थेमध्ये सुद्धा हा सगळा जमाव आणि हे सगळे टोळके दिसत होते, त्यांच्यावर कशी कारवाई होते आता, ते किती आव्हानात्मक?
ते ते जे आहे, जसं मी सांगितलं की लोक जमा होते आणि ते सगळं आता निघून गेलेले आहे. आता समोरासमोर कोणी नाही आहे, पोलीस मोठी संख्यामध्ये आहे इथे हजर आणि जे काही लोक इंजर्ड किरकोळ झाले होते तर त्यांनाही आपण इथून काढलेलं आहे. आणि म्हणजे सध्या असं कुठलाही प्रकार नाही आहे जे काही म्हणजे असं वाटेल आपल्याला की सिच्युएशन खराब आहे.
रवींद्र कुमारजी, काही दृश्य समोर आली त्यानुसार पोलिसांवरती सुद्धा मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी हल्ले झाल्याचं, पोलीस जवान सुद्धा जखमी झाल्याचं दिसलं, काय याबद्दलची माहिती आहे?
बघा, हे असे याच्यात दगड लागलेली आहे काही लोकांना, एकदम बरोबर आहे, आणि जे ज्यांना लागले त्यांना आम्ही शिफ्ट केलेलं आहे हॉस्पिटलमध्ये किंवा उपचारासाठी. बाकी असं काही सिरियसली कोणी इंजर्ड नाही आहे, परंतु हा काही लोकांवर दगडफेक झाली होती कारण आपण मध्ये होते आणि काही लोकांना लागलेली आहेत.
रवींद्र कुमारजी, इतक्या मोठ्या प्रमाणावरती जमाव एकवटला, काही बाहेरच्या भागातनं लोक आले आणि कटकारस्थान झालं अशी शंका उपस्थित केली जाते, याबद्दलचे काही इनपुट्स पोलीस प्रशासनाला यापूर्वी मिळाले होते आज?
ते बघा, हे जे आहे तसं बाहेरून काही लोक आले असं नाही आहे, कारण हे मिक्स्ड एरिया आहे जिथे ते लोक समोरासमोर आले होते आणि त्याच्यानंतर जे आहे ते नंतर बाचाबाची झाली आणि काही दगडफेक झाली असं इथे झालेलं आहे. आणि हे पॉप्युलेटेड एरिया आहे, सेंट्रल nagpur आहे म्हणून आपल्याला जास्त लोक दिसत असणार.
रवींद्र कुमारजी, मुख्यमंत्र्यांशी आपलं काही बोलणं झालंय का? त्यांनी कशा सूचना या सगळ्या घटनेबाबत दिलेल्या आहेत?
ते आम्ही जे आहे सगळी सूचना आमच्या वरिष्ठांना सांगितलेली आहे, तसेच आम्ही कडक ऍक्शन इथे घेतलेलं आहे आणि काही लोकांना अटक केलेली आहे. जे सुरुवातीला जे लोक जमले होते सगळे निघून गेलेले आहे आणि पुढे जे आहे आम्ही कारवाई सध्या चालू आहे.
एकूणच या सगळ्या परिस्थितीचं गांभीर्य बघता रात्रभर कसा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी असणार आहे, कशी खबरदारी घेतली जाणार आहे?
आमचे जे पॉइंट्स इथे राहतील आणि ते लोक हजर राहतील आणि ते कारवाई करणारच आहे. आणि आमची जे आहे रात्रभर ही कारवाई चालू राहणार आहे. जे लोक याच्यात जसे इन्व्हॉल्ड होते तसेच पॉइंट्स आम्ही फिक्स पॉइंट लावणार आहे, जेणेकरून शांतता या एरियामध्ये राहील. तसेच कोणी जर अफवा पसरवलेली तर त्याच्या विरोधात आम्ही कारवाई करणार.
बरं, धन्यवाद आपल्या या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
Thank you.
तर रवींद्र कुमार सिंघल, अ, Nagpur चे पोलीस आयुक्त यांनी साधलेला हा संवाद. त्यांनी सगळ्या नागरिकांना सुद्धा विनंती केलेली आहे, कुठल्याही प्रकारच्या अफवांवरती विश्वास ठेवू नका आणि मुख्य म्हणजे कुठल्याही अफवा पसरवण्याचा भाग आपण होऊ नका, अशी विनंती, असं आवाहन सगळ्या जनतेला केलेलं आहे.